भावभावना आहेत त्या सुद्धा प्रदर्शित करणं आवश्यक असतं. जरी हा संस्कार जे आपण बौद्ध पद्धतीनं करत असलो तरी आपल्या ज्या काही भावभावना आहेत त्या व्यक्त झाल्या तरी काय हरकत नाही. ही कविता समर्पित करतोय, वेळ जास्त नाही त्यामुळे फक्त कविता या ठिकाणी समर्पित करतोय. त्याचं विश्लेषण करण्यासाठी वेळ अपुरा आहे, त्यामुळे विश्लेषणाकडे मी जात नाही. प्रत्येक शब्दाकडे आपण लक्ष द्यावं. आपल्याला त्या शब्दा शब्दामध्ये तराळसाहेब दिसतील. आपल्यापैकी ज्यांचे वडील कालगतिक झालेले असतील, काळाच्या पडद्याआड निघून गेलेले असतील, त्यांना सुद्धा त्यांचे वडील आठवतील आणि डोळ्यामध्ये आपसूक अश्रू जर आले तर ते अश्रू त्यांच्या जीवन कार्याला असतील, ते अश्रू आदरणीय तराळसाहेबांच्या स्मृतींना समर्पित असतील असं मी या ठिकाणी मानतो आणि ही कविता या ठिकाणी समर्पित करतो. बाप स्वाभिमानी बाणा. सर्वांनी शब्दा शब्दाकडे लक्ष द्यावं. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कण कर कणा, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कण कर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी, घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. बाप म्हणजे असे की, बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात. त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटेकरी होत. त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा. त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची. जन्मभर जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, बाप म्हणजे जणू की एक झाडच अबोली, बाप म्हणजे जणू की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. आई जोपर्यंत जिवंत आहे, बाप जोपर्यंत जिवंत आहे, तोपर्यंत त्यांची काळजी घेणं, त्यांची सेवा शुश्रूषा करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आई एकदा आयुष्यामधून शरीररूपानं निघून गेली, बाप एकदा आयुष्यामधून शरीररूपानं निघून गेला, तर त्या आई बापाची सावली सुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळं हे कुशल कर्म आपण करत राहूया, आई वडिलांची सेवा शुश्रूषा करूया. या संस्कार विधीच्या निमित्तानं आपणा सर्वांना जरी शब्दरूपी आदरांजली, श्रद्धांजली आदरणीय तरासाहेबांना अर्पित करता आलेली नसली तरी आपण एक मिनिट उभं राहून स्तब्धता पाळून या ठिकाणी आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करीत आहोत. सर्वांना विनंती आहे की आहे त्या